ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नेपियर गवत लागवड करून शेतकरी वर्गाने सीएनजी निर्मितीसाठी प्रयत्न करावेत, सीमा इंग्रोळे यांचे प्रतिपादन. ऊस शेती हा पारंपरिक असून यासाठी किमान 15 महिने अपेक्षित कालावधी लागतो. आधुनिक काळात इंधनाला पर्याय सीएनजी निर्मितीसाठी आवश्यक नेपियर ग्रास हत्ती गवत लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यावा. KIS group Malaysia आणि SDR यांच्या संयुक्त विद्यमाने सध्या सीएनजी निर्मिती प्रकल्प सुरू होत असून शेतकरी वर्गाने जीवनमान उंचावण्यासाठी किंवा बदलण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन सिंधुताई सपकाळ यांची मानस कन्या तथा SDR फाउंडेशनच्या संस्थापिका सीमा इंग्रोळे यांनी लिंगनूर कापशी येथे शेतकरी बैठकीत प्रतिपादन केलं.
यावेळी किसान सभा माजी अध्यक्ष संभाजी यादव, प्रगतशील शेतकरी विश्वनाथ पाटील, सचिन पाटील, नंदकुमार किल्लेदार यांनीही यावर चर्चा केली. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला नामदेव चौगले यांनी प्रास्ताविक व आधुनिक शेतीच्या बदलास शेतकऱ्यांनी सामोरे जाण्याची शक्ती निर्माण करण्याची गरज यावर आपलं मनोगत मांडलं. एकनाथ कुंभार, वैशाली कुंभार यांनी सीमा इंग्रोळे व इंजिनियर अमरीश यांचे वृक्षरोप व शाल देऊन स्वागत केलं. इंजिनियर आनंद पोवार यांनीही उपस्थितांच्या वतीनं इंग्रोळे यांचे स्वागत केले. यावेळी निरंजन कुंभार, वैष्णवी कुंभार, अवधूत चव्हाण आदी शेतकरी बंधू उपस्थित होते.
लिंगनूर कापशी या ठिकाणी KIS group आणि SBR फाउंडेशनच्या मार्फत CNG gas निर्मिती, नेपियर ग्रास, त्याचप्रमाणे प्रेसमड किंवा पोल्ट्रीतून मिळणारी कोंबड्यांची जी विष्ठा आहे यापासून आपल्याला भविष्य काळामध्ये जो CNG तयार करायचा आहे या संदर्भानं शेतकऱ्यांची बैठक घेण्यात आली. शेतकऱ्यांची बैठक घेण्यापाठीमागचा हेतू असा आहे की प्रत्येक शेतकऱ्याला यापूर्वी ऊसाच्या शेतीव्यतिरिक्त त्यांची दुसरी कुठलीही मानसिकता नाही, तरी थोडीशी मानसिकता बदलण्याच्या दृष्टीनं आज ही या ठिकाणी बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये अमरीश सर, सीमा मॅडम यांनी सुद्धा शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना ज्याप्रमाणे उत्तरं दिली तर त्याचप्रमाणे फक्त उत्तरं न देता एक समाधानकारक येणारा जो भविष्यकाळ आहे हा पर्यावरणाला पूरक असा हा CNG जो गॅस आहे याची जर निर्मिती झाली तर तुम्हाला आणि आम्हाला पेट्रोल किंवा डिझेलवरती विसंबून राहावं लागणार नाही. आणि मॅडम, तुम्ही करत असलेले हे जे काम आहे हे खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारचं काम आहे आणि भविष्य काळामध्ये या ठिकाणचे म्हणण्यापेक्षा या पंचक्रोशीमधले बहुतांश शेतकरी यामध्ये काम करण्यास तयार होतील. पण याची एखादा प्रकल्प ज्यावेळी खऱ्या अर्थानं आपल्या या कागल तालुक्यामध्ये असेल किंवा निपाणीमध्ये असेल, गडहिंग्लजमध्ये असेल किंवा कोल्हापूरमध्ये असेल, पण एकंदरीत ह्या पंचक्रोशीमध्ये अशा प्रकारचा एखादा प्रकल्प ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी आमच्याकडचे शेतकरी देखील त्यांच्यामध्ये ती जाणीव जागृती निर्माण होईल आणि ते तुमच्याकडे नक्कीच येतील. तुमच्या या प्रकल्पासाठी आमच्या समस्त शेतकरी बांधवांच्याकडून तुम्हाला मॅडम शुभेच्छा. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.